नमस्कार, आजचा व्हिडिओ आहे WhatsApp Web वापरणाऱ्यांसाठी. बऱ्याचदा आपण WhatsApp वेबचा वापर करतो आणि त्यामध्ये आपला अनलिमिटेड डाटा नसेल, अनलिमिटेड डाटा असेल तर हा डाटा लवकर संपून जातो. तर हा डाटा संपू नये किंवा जास्त प्रमाणात तुमचा डाटा WhatsApp Web वापरल्यामुळं जाऊ नये असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि WhatsApp download अशा प्रकारे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यापुढे पहिलीच या ठिकाणी लिंक येते, त्यानंतर त्याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथंच निळ्या रंगामध्ये बघा डाउनलोडचा ऑप्शन दिसतोय, त्या डाउनलोडच्या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर याचं जे काही ॲप्लिकेशन आहे हे डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. हे डाउनलोड झालं की त्यानंतर आपल्याला ते इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्याच्यानंतर तुमच्यापुढे जो काही इंटरफेस येतो तो बघा अशा पद्धतीचा इंटरफेस येतो. मग यामध्ये तुम्हाला QR code आणि मोबाईल नंबर टाकून तुम्ही दोन्ही पद्धतीने लॉग इन करू शकता. QRवरती जर तुम्ही स्कॅन केलं म्हणजे व्हॉट्सॲपमधून जाऊन लिंक डिव्हाइसचा ऑप्शन आहे त्याच्यावरून करू शकता, किंवा दुसरा ऑप्शन आहे त्याच्यामध्ये मोबाईल नंबर मॅन्युअली डायल करून किंवा इथं टाकून 10 अंकी मोबाईल नंबर टाका, नेक्स्टवरती क्लिक करा. त्यानंतर दुसरा एक ऑप्शन त्याच्याच खाली आहे, लिंक किंवा QR कोडने आपण लॉग इन करू शकतो. आता इथं मी QR कोडने तुम्हाला लॉग इन करून दाखवणार आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं. सेटिंगमध्ये गेल्यानंतर स्टोरेजचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा. स्टोरेजवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारे 4 पर्याय दिसतील, फोटो, ॲडिओ, व्हिडिओ आणि डॉक्युमेंट. ह्याच्यावरती असणारे जे टिक आहे ते अनटिक करा, म्हणजे तुमचा जो काही WhatsAppचा डाटा आहे ऑटोमॅटिक डाउनलोड होणार नाही आणि त्यामुळं तुमचा जो डाटा आहे तो भरपूर प्रमाणामध्ये वाचणार आहे आणि अशाच प्रकारे तुमचा जो सी ड्राईव्ह आहे तो कमी प्रमाणात भरणार आहे. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील एका नवीन टेक्निकल व्हिडिओसोबत. तोपर्यंत अशाच पद्धतीची टेक्निकल व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.